Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे bailpola आणि मग मी तुम्हाला सगळ्यात आधी डायरेक्ट किचन ओटा साफ करायचं का दाखवते हा तर तुम्हाला मोठा प्रश्न असेल. तर बघा मैत्रिणींनो, bailpola होता आज आणि सासू नणंदबाईं त्यांच्याकडे पुरणपोळी केलेली होती, म्हणजे मांडे केलेले होते, ते मांडे करणार होते. मग त्यांनी सगळ्यांनी आम्हाला जेवण वगैरे सांगितलेलं होतं. आम्ही तर आधी नाही म्हणत होतो, कारण bailpola असल्यावर घरी पण बैलांना वगैरे पूजा वगैरे करावी लागते. पण मग त्यांनी खूप आग्रह केला की चला असं वगैरे. मग पा आधी किचन साफ करून घेतला आणि फटाफट कपडे वगैरे धुवून घेतले. तर म्हटलं फटाफट कपडे वगैरे आता किचन साफ केला, आधी कपडे भिजायला टाकून दिले होते. मग आता कपडे वगैरे धुतले गेले आणि त्यातल्या त्यात अजून पाणी पण आलेलं होतं आमचं प्यायचं. मग म्हटलं चला आता फटाफट आवरून घेते, कारण तिकडे पण जायचं होतं थोडंफार मदत वगैरे करायला. मग म्हणून फटाफट आवरून घेते म्हटलं. मग आता कपडे वगैरे झाले, किचन पण झाला आणि चहा पाणी देवपूजा ते तर आधीच झालेलं होतं सकाळीच. मंदिराचं काम वगैरे हे आधी आपटून घेतलेलं होतं सकाळी. आणि मग आता मी तर म्हटलं चला आता कपडे धुतले, पाणी आलेलं होतं, मग प्यायचं पाणी वगैरे भरलं गेलं होतं. मग आता पुढचं कंपाऊंड वगैरे पण धुवून घेते म्हटलं लगेचच, आणि मग नंतर घर वगैरे पुसून घेईन म्हटलं. तर बघा मी आता कंपाऊंड वगैरे धुत होती आणि आमच्या गेटच्या समोरच गाई वगैरे या बसलेल्या होत्या. तर मग सकाळी आईंनी गाईंना केळं वगैरे खाऊ घातलेलं होतं, मग तरी पण त्या बसलेल्याच होत्या. मग म्हटलं जाऊ दे बसू दे तोपर्यंत मग मी कंपाऊंड वगैरे धुवून टाकला आता. मग म्हटलं चल आता कंपाऊंड धुतलं का लगेच फटक्यात घर पुसून घेते आणि मग लगेच केस वगैरे विंचरून तिकडे चालली जाईल म्हटलं. मग आज म-, म्हटलं आता बैलांना वगैरे काय नैवेद्य दाखवायचा, कारण आम्हाला तिकडे जेवण म्हटल्यावर मग काय स्वयंपाक करायचा असं. मग मी आधी ना दूध आणि दूध आणि थोडंसं दहीचं वगैरे, दूध भात आणि दही हे नैवेद्य वगैरे दाखवून दिलेलं होतं मी बैलांना पूजा वगैरे करून. आणि मग तिकडे जेवायला जाऊ म्हटलं तर तिकडनं जेवणाच्या आधी डब्बा वगैरे बांधून आणू आणि तिकडनं आल्यावर ते देवांना आणि बैलांना नैवेद्य वगैरे दाखवून देऊ म्हटलं, कारण गोड नैवेद्य दाखवायचं म्हटलं मग आधी जेवणाच्या आधी नैवेद्याचं डब्यामध्ये काढून घेऊ आणि मग तिकडून आल्यावर दाखवू म्हटलं. मग मग आता पहा सगळं वे-, झालेलं होतं म्हटलं आता फटाफट घर वगैरे पुसून घेतलेलं होतं मी. आणि घर पुसलं गेलं की मग, अ, नंतर लगेच तिकडे जायचं होतं. मग, अ, पायी पायी जायला तर अजून पंधरा वीस मिनटं लागले असते. मग म्हणून त्याच्यासाठी, अ, माझ्या सासऱ्यांना फोन वगैरे करून दिला. मग ते तिक येता तोपर्यंत घर वगैरे मी पुसून घेतलं, म्हणजे मग जेणेकरून मला घर पुसून लगेच तिकडे जाता येईल. मग, अ, आज तर पावसाचं वातावरण होतं सकाळी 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 तर पाऊस येत होता, म्हणून पहा आम्ही आता जात होतो. तर मग रस्त्याने आम्ही गेलो तेव्हा पाऊस वगैरे बंद होता, पण सकाळी आणि रात्री हा पाऊस खूपच पडलेला होता. तर बघा आता आम्ही जातोय. मग इथं आल्यानंतर आता ते मा खान्देशी मांडे करतो आपण, त्याच्यासाठी जे कणिक भिजतोय तर त्या नणंदबाईंच्या सासूबाई कणिक भिजताय. आता सगळ्यात आधी त्यांनी बघू शकता तुम्ही आधी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये नमक टाकताय, थोडीशी हळद टाकली आणि मग नंतर साखर वगैरे पण ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता तेल टाकता येते त्याच्यामध्ये. तर हे जे गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकली, साखर टाकली आणि सगळं टाकल्यानंतर मग आता ते पाणी टाकून ते व्यवस्थित भिजून घेणार आहे. आणि मग ही कणिक भिजल्यानंतर कमीत कमी पंधरा वीस मिनटं राहू द्यायची आणि त्याच्यावर ओला रुमाल हा झाकून द्यायचा. मग त्याच्यानंतर तळण वगैरे आम्ही आलो तोपर्यंत तर सार भात आणि खीर वगैरे झाली होती, फक्त पुरणपोळी आणि तळण बाकी होतं. मग नणंदबाईंनी तिकडे मिरच्या वगैरे चिरून घेतल्यात तळणसाठी आणि तोपर्यंत मी इथं पुरण हे काढून घेतलं पुरणपोळीसाठी. मग पुरण वगैरे काढल्यानंतर मग आता इकडे पुरणाच्या पोळ्या टाकायचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे की खान्देशी मांडे. इथं माझ्या सासूबाई आहे ते लोडे वगैरे भरून देत होते आणि नणंदबाईच्या सासूबाई आहे तर पुरणपोळी हे टाकत होत्या. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा पुरणपोळी टाकता येते. आणि पुरणपोळी टाकताना त्यांनी चूल वगैरे पेटवली होती त्यांच्या पुढच्या कंपाऊंडमध्ये. आधी तर चूल पेटत नव्हती, कारण पाऊस हा चालू असल्यामुळे आपले जे लाकडं वगैरे असतात ते पूर्ण ओले होते. पण मग जसं तसं ते आधी चूल वगैरे व्यवस्थित पेटवून घेतलेली आहे आणि मग नंतर त्यांनी पुरणपोळी टाकायलाही सुरुवात केली, खापरवरची पुरणपोळी. तर बघा मैत्रिणींनो, खापरवरची पुरणपोळी खूपच छान लागत असते आणि तुम्हाला पण सगळ्यांना आवडत असेल, आम्हाला पण सगळ्यांना खूप आवडते. आणि मग आता त्यांनी आधी पुरणपोळीचे ते लोळे भरलेले राहता, मग ते आधी कसं केलं तुम्ही बघितलं बघितलं असेल. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे पुरण होतं ते पुरण वगैरे भरून घ्यायचं आहे आणि दोघी साईडने झाकून मग ते असं एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे त्यांना, म्हणजे मधून मधून ते उचलत पण राहायचं, पीठ वगैरे पण टाकायचं आणि हलकं हलकं हाताने त्यांना लाटायचं. जसे आपण प साधी पोळी लाटतो तसं लाटत नाही त्याला, एकदम हळूहळू. आणि आपले जे आजूबाजूचे काठ राहतात ते फक्त काठावर लाटायचं असतं, मध मधच्या साईडमध्ये काहीच लाटावं लागत नाही, नाही तर मग ते जे पुरण भरलेलं राहतं मध्ये तर ते पूर्ण निघून जातं बाहेर, म्हणून फक्त काठावरच लाटावी लागते. आणि मग काठावर लाटली गेली का व्यवस्थित सगळ्या प्रक म्हणजे गोल फिरून फिरून पाट गोल फिरवत राहायचं आणि काठावर लाटायची आणि मग त्याच्यानंतर ते हातावर घेतात त्या पुरणपोळीला, मग म्हणजेच त्याला खान्देशी मांडे म्हणतात, कारण हातावरची पुरणपोळी खूप छान लागत असते. तर बघा आता ते कशा प्रकारे घेत आहे तुम्ही बघू शकतात.
आणि मग नंतर आता ते हातावर घेतल्यानंतर पुरणपोळी हे खापरवर टाकणार आहेत. तर बघा तुम्ही, इतकुशी पण पुरणपोळी ही फाटलेली वगैरे काहीच नाही आहे, खूप अशी छान प्रकारे आलेली आहे. आणि आता ती खापरवर वगैरे पण टाकलेली आहे. तर बघा एकदम छान अशा पुरणपोळ्या झालेल्या होत्या आणि खायला पण खूपच टेस्टी लागल्या. मग त्याच्यानंतर अजून भरपूर पुरणपोळ्या टाकायच्या होत्या, पण मी एवढं काही शूट काढलं नाही, फक्त एकाच पुरणपोळीचं शूट हे काढलेलं आहे, कारण तिथं धूर पण खूप होत होता आणि मग आम्हाला तळण वगैरे पण काढायचं होतं. मग सार वगैरे झाला तर मग गरम करायला एका साईडला सार वगैरे ठेवला. तोपर्यंत बाकीचे जे माणसं होते ते जेवायला बसत होते. माई सासूबाईन ते आता ताट करत होते आणि मी तोपर्यंत तळण काढलं आणि मग ताट वगैरे करून माणसांना जेवण जेवायला बसून दिलं. काय बैलांना, काय देवांना, त्यांच्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवून दिलं. मग त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि मग आमचं पण जेवण झालं, खूप छान असं वाटलं. तर बघा तुम मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला.